तर मित्रांनो, आपल्याला आज फणसाची भाजी खायला भेटणार आहे. तर ते तेल आहे, मसाला टाकतोय. फणसाची भाजी. शुभ दुपार मित्रांनो, कशात मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेत अडीच. मी फणस काढायला चाललोय, तरी पण फणस आमच्याकडे आहेत. आणि आता रशी काढायला, रशी नाही ते. तर मित्रांनो, आता आम्ही फणस काढायला जातोय. दुपारचे अडीच वाजले. तर हा फणसावरचा रेसिपीचा एक व्हिडिओ असणार आहे. आणि काही जणांकडे फणस असतील, काही जणांकडे नसतील. आणि आपल्याकडे अजून फणस आहेत, भरपूर फणस आहेत, तुम्हाला दाखवतो फणसावर. आणि मित्रांनो, पावसाळ्यात एकतरी झाड लावा, झाडे लावा, झाडे जगवा. काय फणस लावलं ना तर आपल्याला पालापाचोळा पण भेटतो आणि खाली ना गांडूळ वगैरे आणि किडे वगैरे तयार होतात. आणि हे झाड आहे ना मोठं पण होतं आणि नंतर ना आपल्याला त्याच्यापासून काहीतरी फर्निचर वगैरे तयार करण्यासाठी उपयोग पडतो. तर आता वरती बाबा चढलेत. अजून फणस आमच्याकडे भरपूर आहेत, तुम्हाला पाहिजे ऑर्डर करा. हे बघा फणस. तशी कुठं आहे?
ते आता काय ते
हा बघा, इथे एक फणस पिकून पडला आहे. तरी पण किती फणस असतील? दोन चार, तरी पण ह्या फणसावर ना पंचवीस फणस आहे. त्यातलं आता मी दोन फणस घेऊन जातोय. ते फणस आता काढले नाही.
दोन्ही आहे.
हॅलो,
दोन्ही आहे.
दो दोन्ही पण एकत्र आहे.
हम्म. बघ ते खाली ते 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 खाली
शेक लागला सर्व. मित्रांनो, इकडे फणस काढलेले दोन बरके फणस आहे. त्यातमध्ये ना जो गोडवा असतो ना त्यातला आतमधला तो निघून जातो. थोडं साईडला ठेवलेला आहे की त्याच्यामुळे शेक आहे ना
तो नागपूर येशील ना?
हम्म. तर मित्रांनो हा फणस, आज फणसाची रेसिपी असणार आहे, म्हणजेच भाजी, फणसाची भाजी. शीक इकडे आला उडाला, चला सावकाश. आज फणसाची भाजी स्पेशल. जून महिना चालू असला तरी पण आपल्याकडे कोकणात कोकणाचे फणस वगैरे खायला भेटतात. पावसाळा सुरू झाला आणि असा आपला निसर्ग बहरून आला. सुंदर आपलं कोकण, जगातच कोकण, लई भारी कोकण. तर हा दुसरा फणस आहे. दोन फणसाचे एकाच फणसाचा बनवलास ना?
हम्म.
पाठवून चीक पडतोय.
खूप पडणारच. तर ती पण जाणार आहे.
एका फणसाचं फक्त भाजी बनवायची आज. आज फणसाची भाजी रेसिपी. पाठी पडतोय साईडला काय.
पण
तर मित्रांनो थोड्या वेळानेच भेटूया, फाय मिनिट्स लेटर, कारण आता थोडासा ना चीक वगैरे पडतोय तो, आणि तो साफ झाल्याच्या नंतर कटिंग करायचा, तो पण दाखवणार. चला भेटूया पाच मिनिटानंतर, let's go.
बडबड करतो मी काय सांगू. हम्म.
तर मित्रांनो आपल्याला आज फणसाची भाजी खायला भेटणार आहे. तर ते तेल आहे,
हम्म.
आधी फोडशील.
हकटा कसा पडला.
हिरवा आहे का अजून?
हिरवाच चांगला भाजीला. का घुमेल.
हा काय ते दुसरा एक फणस त्या साईडला आहे तिथे, हा ह्या साईडला आहे. आणि हा फणस एक एकच कापतोय आज. आज एकाच फणसाची भाजी आहे खायला भेटणार आहे. अजून तरी फणस झाडावर आपल्या तरी पण आता दोन फणस काढलेले म्हणजे पंचवीस होते कम्प्लिटली. दोन काढले म्हणजे तेवीस फणस राहिलेत आता. आणि पंचवीस फणस त्यावरती होते आणि आता दोन काढलेले. आणि अजून एक फणस आहे त्या साईडला, एक रेसिपी बनवायची. पिकलाय फणस तो या साईडला आहे. त्या आजीबाईकडे आहे, पिकलाय, त्याची रेसिपी बनवायची. हा पिकलेला फणस आहे, ह्याची बनवायचं आपल्याला. तो टोपा म्हणत ठेपला बनवतात काहीतरी, त्याचं बनवणार आहे गोड भात रस वगैरे टाकून. तो त्याच्यामध्ये एक रेसिपी येईल. आणि आज आपल्याला फणसाची भाजी खायला भेटणार. इकडे आई बनवते. असे गरे काढले जातात कट करून. आणि इकडे तेल आहे. आटल्या, तुम्ही याला काय बोलता कमेंट्समध्ये सांगा. आमच्याकडे आटल्या म्हणतात. याची पण याची वगैरे साल वगैरे काढली ना मस्त बिया लागते ते.
भाजी पण करतात.
हे तलवतात पण ना,
हं.
म्हणजे पाके काढून ना हे तलवतात सुद्धा.
आता उन्हाळ्यात भरपूर जणांनी अशा फणसाचे कापे वगैरे काढून कट करून सुकत टाकले होते असतील आणि ते पावसाळ्यामध्ये खायला एकदम बेस्ट असतात. पावसाळ्यात काय भेटत नाही ना, तर अशा बनवून ठेवायच्या उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात आपल्याला शेतावरती घेऊन जायचे खायला. शेताच्या बांधावरती बसून खायला बरं.
आम्हा तरी काय सगळे नाही नाही हाय तर नाही आहे.
एवढी चारकांड काढलेली आहे या साईडला, आणि तरी पण ही भाजी करायला म्हणजे कापायलाच आपल्याला दोन तास लागले अराउंड. आजीबा इकडे आटल्या सोडले, या आटल्या या आटल्या आपल्याला आता भाजीत टाकायचे, असे सोलायच्या. मग नंतर या सोलल्या नाही ना की आपल्या ते तोंडाला लागत जातात ओठाला, आणि या सोलल्या ना की एकदम डायरेक्ट रेसिपी तयार. या साईडला
ए उडू नका.
भाजी कापलेली आणि जोरात पाऊस पडतोय बाहेर. इकडे रेसिपीसाठी टोप ठेवलाय.
हा, टपाट ठेव टपाट.
तर एवढी भाजी झाली एका फणसाची, म्हणजे अर्धे होते ते काकीला देऊन टाकले ना, पण अर्धे देऊन टाकले ना दुसऱ्या कोणाला ना.
ना डोंगर तिथे.
तर इकडे मसाला सर्व आहे, गरम मसाला, तिखट मसाला, हळद, चिकन मसाला.
चिकन चिकन मसाला नाही
तर ह्या साईडला गर टाकतो आम्ही, गर.
चिकन
अजून ठेपला काय तर बनवायचा होता पण काय ठेपला बनवला नाही.
ढोकला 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 ढोकला.
काय काय ढोकला
ढोकला नाही, ढोकला वेगळा असतो.
बाबा इकडे वेगळा बाबणी बिचारी गेली पण.
ढोकला वेगळा.
दिसणार नाही पण आता इकडे बघा मसाला टाकते, हळद टाकली. नंतर हा मसाला कुठला होता, खातू मसाला, खातू मसाला आहे
तो मसाला नाही टाकला, गरम मसाला आहे.
हा, गरम मसाला एवढा होता तो टाकला. तुमच्याप्रमाणे टाका, तुम्हाला कसा तिखट वगैरे पाहिजे तिखट टाका, पिवळा बनवायचे पिवळी बनवा भाजी.
सर्व आटल्या बनवून घेतल्या आहे, आटल्या सोलून.
हा
आणि हा परत मसाला, कुठला मसाला आहे? एव्हरेस्ट, एव्हरेस्ट मसाला.
हा वेगळा आहे.
तुम्ही सुद्धा घरी बनवा अशी फणसाची भाजी. आता आटल्या टाकते.
नाही नाही
तर आई इकडे भाजी टाकते, फणसाची भाजी.
काय
ब्लॉक
काय भाताची भाजी.
फणसाची भाजी. आणि दादू साला फरसाण रेट होतोय. फरसाण काय राहील काय सर्व?
नाही,
तर मित्रांनो टोप भरला इकडे, टोप छोटा घेतलाय ना,
ते होईल बसेल.
पातेला बरोबर भरलाय, लेवल झाले, पूर्ण लेवल झालाय. कमी गॅस आहे करून ठेवला, कारण हा फिरवायला लागतो.
जरा शिजून द्या, नंतर फिरवायला लागेल. शिजून द्यायचं.
तर फाय मिनिट्स लेटर, कारण पाच मिनिटांनी बघूया. आपलं आता झाकण मारलं आहे त्याने. चांगलं काय डाळ आहे का?
डाळ
ते डाळ आहे.
चल चल आता.